Nasir Electronics mobile, computer, furniture, e bike, भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir Electronics and Mobile Shoppe, computer, e bike, भांडी सेंटर, पोस्ट ऑफिससमोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सलगरे गावचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर तीर्थक्षेत्र विकास योजनेतून समाविष्ट. आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते शासकीय आदेश सुपूर्त. महाराष्ट्र राज्याचे माजी कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या विशेष शिफारसीने सलगरे गावच्या ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराच्या विकासासाठी तीर्थक्षेत्र ब श्रेणीच्या योजनेतून दोन कोटी पंचवीस लाख त्रेपन्न हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या कामाचा शासकीय आदेश नुकताच मिळवून दिल्याबद्दल सलगरे ग्रामस्थांच्या वतीनं आमदार सुरेश भाऊ खाडे यांचा भव्य सत्कार मंदिर प्रांगणात पार पडला. गेल्या काही वर्षात सलगरे गावातील यात्रेचे स्वरूप दिवसेंदिवस वाढत आहे. यामुळे मंदिर परिसराचा विकास आवश्यक झाला होता. या पार्श्वभूमीवर आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी यासाठी विशेष प्रयत्न करून शासन दरबारी प्रस्ताव पुढे रेटला. अखेर त्यांच्या पाठपुराव्यामुळे निधी मंजूर झाला असून या निधीतून मंदिराचा भव्य रूपात विकास होणार आहे. त्यामुळे सलगरेच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वैभवात मोठी भर पडणार आहे. या सत्कार समारंभात बोलताना आमदार सुरेश भाऊ खाडे म्हणाले, गावातील कुणी कुठल्याही गटात असो, पण ग्राम विकासाच्या दृष्टीने सर्वांनी गट तट बाजूला ठेवून एकत्र यावे. हा संदेश सलगरे गावाने आज पुन्हा एकदा दिला आहे. गावाने मला भरभरून दिलं आहे. या उपकाराची फेड आता विकास कामाच्या रूपाने करायची आहे. यावेळी शासकीय आदेशाची अधिकृत प्रत आमदार खाडे यांच्या हस्ते सरपंच सौ जयश्री तानाजी पाटील यांच्याकडे सुपूर्त करण्यात आली. कार्यक्रमास माजी सरपंच तानाजी पाटील, काकासाहेब धामणे, खंडेराव जगताप, ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील, सुरेश कोळेकर, उपसरपंच रमेश चाळके, राजाराम अजेटराव गुरुजी, सर्जेराव पाटील, रमेश राजगे, माणिक आवळेकर, अंकुश एकुंडे, शिवाजी माळी, प्रवीण पाटील, अरुण कांबळे, अनिल कांबळे, नाथाप्पा पुजारी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यात्रेची सुरुवात केली. अकरा बारा वर्ष यात्रेला या ठिकाणी पूर्ण झाली. यात्रा करत असताना, यात्रा भरली भरत असताना तीर्थक्षेत्र क मध्ये समावेश झाला. सम तीर्थक्षेत्र क मधून तुमच्या आशीर्वादानं ब मध्ये समावेश झाला, त्याचा निधी सुद्धा मिळाला. आणि याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मोठं मंदिर, या ठिकाणी मिरज पूर्व भागामध्ये सर्वात मोठं मंदिर, दगडी बांधकाम असणारं मंदिर, अशा पद्धतीची संकल्पना गावामधल्या लोकांची आहे. आणि दगडी बांधकामामध्ये भाऊ तुमचं थोडंसं जरा मार्गदर्शन, कारण आम्ही ते शिवालय.
दोन कोटी आपल्याला मंदिराला उपलब्धता झालेली आहे. ज्या पद्धतीनं इच्छा व्यक्त केल्या त्या पद्धतीनं होईल न होईल काय मला माहीत नाही, पण आपण सगळे प्रयत्नशील असणं जरुरी आहे. आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं जरुरी आहे. जे आपलं स्वप्नातलं मंदिर आहे, जी इच्छा प्रकट केली आहे की आपण मंदिर असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, तर त्यासाठी म्हणजे हे मंदिरं चांगली होणं, व्यवस्थित होणं, जिथं आपला डोकं कुठं टेकायला जागा असते ती जागा पवित्र असली पाहिजे, चांगली प्रसन्न असली पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करतो आपण. आणि सलगर गावचा उपकार कधी फेडायचा, असंच फेडायचं. आणि एवढे उपकार केलेत, एवढे उपकार केलेत, म्हणजे इकडं असू द्या, तिकडं असू द्या, कुठे असू द्या, पण तरी पण भाऊ म्हणले की पुन्हा एका जागी, आणि भाऊ एका जागी म्हणून सगळ्यांनी चार वेळा आमदारी तुम्ही केलं, मला दोन वेळा मंत्री केलं, पालकमंत्री केलं आपण सर्वांनी. आणि हे उपकार फेडण्याची संधी मला जर मिळत असेल तर मी सिद्धनाथ महाराजांचं मी आभार त्यांचे मी आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईन. अशीच ताकद आमच्यामध्ये द्या, थोडं प्रसन्नतेनं आम्ही सगळी कामं करू, एवढंच मी आपल्याला सांगतो. हे काम चालू करायच्या वेळेला निश्चितच त्याचं डिझाईन ते सगळं बघू आपण, त्या पद्धतीनं करू. सगळ्यांच्या विचारानं हे कसं पाहिजे, काय नाही पाहिजे, त्या पद्धतीनं करू. पुढचा जो अनुदान यायचं आहे आपल्याला, पुढच्या अनुदानासाठी आपण तिथे प्रयत्न करूया आणि त्यासाठी ते अनुदान पण आपण त्यांना मिळवून आपण देऊ. आणि हे चांगल्यापैकी एवढ्या सुंदर जागेमध्ये सुंदर मंदिर असं व्हावं, असेच आशीर्वाद आमच्या पाठीशी आपण ठेवा. कुठं काय होईल काय होईल, मगाशी तानाजींनी सांगितलं की आपण सांगाल ती पूर्वीच्या, पण मी जे सांगेल हे गावच्या भल्याचं असेल, एवढंच मी आपल्याला विश्वास.